उमरखेड येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी शनिवारी मतदान प्रक्रिया पार पडली. पंच्याण्णव टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर मतमोजणीला प्रारंभ झाला. चुरशीच्या निवडणुकीमुळे दोन्ही पॅनलकडून पुनर्मतमोजणीची मागणी करण्यात आली. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत मतमोजणी सुरू होती. सहा जागांवर काँग्रेस प्रणित पॅनल तर बारा जागांवर भाजप आघाडीवर होती. कळंब येथे सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले असतानाही बँक ऑफ बडोदा येथून थैली फाडून एक लाख रुपये लंपास केले. या चोरी प्रकरणात दोन महिला सहभागी असल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. मुकुटबन येथील सरपंच मीना आरमुरवार यांना जातीवाचक शिवगाळ केल्याप्रकरणी उपसरपंच अनिल राजेश्वर कुंटावार यांच्याविरुद्ध मुकुटबन पोलीस ठाण्यात एट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. मारेगाव या शैक्षणिक सत्रापासून अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक करण्यात आली. हे शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांना त्यांच्या कॉलेजमध्ये उपस्थिती राहण्यासाठी आणि खाजगी शिकवणी वर्गांना जाण्यापासून रोखण्यासाठी केल्याचे सांगण्यात येत आहे. या निर्णयामुळे अनेक विद्यार्थ्यांना अडचणी येतील यावर आता चर्चा सुरू झाली. दुचाकी असो किंवा चारचाकी किंवा कोणत्याही प्रकारचे जड वाहन, या सर्व प्रकारच्या वाहनांसाठी विमा काढणे बंधनकारक असते. मात्र असे असतानाही अनेक वाहनधारक मालक विमा न काढताच वाहन चालवितात. मंगरूळ येथे गुरुदेव सेवा मंडळ आणि मंगरूळ तरोडा ग्रामवासियांतर्फे येथे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांचा सत्कार करण्यात आला. देशात बालविवाह प्रतिबंधक कायदा लागू आहे. अठरा वर्षे वय पूर्ण होण्याआधीच मुलीचा विवाह लावून दिल्यास या कायद्यान्वये गुन्हे दाखल होतात. ग्रामीण भागात आजही बालविवाह होत आहे. महिला व बालविकास विभाग बालविवाह रोखण्यासाठी दरवर्षी मोहीम राबवते. यातून काही प्रमाणात बालविवाह रोखले जात आहेत. परंतु काही बालविवाहांच्या घटना नऊ महिन्यांनी मुलीची प्रसूती झाल्यानंतर समोर येत आहे. बालविवाहातून मुलीवर मातृत्व लादले जात आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी प्रशासक म्हणून सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. महिला असूनही सक्षमपणे राज्यकारभार चालविला. त्यांनी घेतलेले तेव्हाचे निर्णय आजही दिशादर्शक असल्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितले. यवतमाळातील महात्मा फुले चौकात अहिल्यादेवीच्या तैलचित्राला शनिवारी सकाळी त्रिशताब्दी जयंती महोत्सवात ते बोलत होते. डोंगरखर्डा येथील स्मशानभूमीलगत जलसंधारण विभागाने नाला सरळीकरणातून उभारलेला पूल अवकाळी पावसामुळे वाहून गेला. त्यामुळे ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांची अडचण झाली. शेतमाल वाहतुकीचाही प्रश्न निर्माण झाला. यवतमाळ नगर परिषद क्षेत्रात विविध प्रकारची जवळपास सत्तर कोटी रुपयांची विकास कामे, सिमेंट रस्ते सुरू आहे. या कामामध्ये ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या अडचणींची सोडवणूक करून कामे तातडीने पूर्ण करा, असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले.